Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
सर्व पत्रकारांचे नाईकबोमवाडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही आम्हाला गावातील आमच्या श्री महंत पुण्यनिधी तातमगिरी महाराज देवस्थान ट्रस्ट नाईकबोमवाडी या संदर्भात काही अडचणी आहेत, त्या संदर्भात आपण वेळ दिला त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं आपलं आभारही मानतो. हा आमचा ट्रस्ट मौजे नाईकबोमवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे वसलेला असून त्याची नोंदणी माननीय सहाय्यक धर्मादाय आयुक्त साहेब सातारा यांच्याकडे एकवीस पाच दोन हजार त्र्याऐंशी त्र्याऐंशी रोजी झालेली आहे. सुरुवातीला या देवस्थान ट्रस्टला मंदिराव्यतिरिक्त काहीही स्थावर मालमत्ता नव्हत्या. नाईकबोमवाडी ग्रामस्थांनी सदर देवस्थान ट्रस्टला दिनांक अकरा बारा एकोणीसशे ब्याऐंशी रोजी स्वतःच्या जमिनीवरचा हक्क सोडून स्वतःच्या ताब्यात असणारी जमीन देवस्थान ट्रस्टच्या नावे करून दिलेली आहे. मुद्दा नंबर दोन, ट्रस्टच्या नोंदणीवेळी त्यावर येणारे ट्रस्टी हे गाव गावसभेमध्ये निवडण्याचे होते, परंतु या ट्रस्टला दिनांक दोन अकरा एकोणीसशे ब्याण्णव रोजी माननीय सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्याकडून योजना करण्यात आली आणि त्यानुसार फलटण तालुक्यातील सभासदामधून ट्रस्टी निवडले जावेत असे ठरवण्यात आले. त्यानंतर देवस्थानच्या योजनेमध्ये बदल करून पूर्वी असणाऱ्या विश्व हिंदू परिषद यांच्या नोंदी रद्द करण्यात आल्या. त्यावर माननीय सहाय्यक धर्मादाय आयुक्त साहेब यांच्याकडे अपील प्रल-, प्रलंबित आहे. मुद्दा नंबर तीन, या बदलाचा फायदा घेऊन माजी खासदार माननीय श्रीमंत रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी सदर रणजित सिंह नाईक निंबाळकर, जिजामाला रणजित निंबाळकर, मेहे मेजीवान लतीफ तांबोळी हे सन दोन हजार दहा मध्ये ट्रस्टी झाले. तदन-, तदनंतर या तिघांनी मिळून सर्व ट्रस्टींचा घरचा रस्ता दाखवून जयकुमार अरविंद शिंदे, सौ रोहिणी राजेंद्र निंबाळकर, सौ अर्चना मनोज कांबळे, श्री सचिन यशवंत खिल्लारे, श्री सुनील बाळासू लोखंडे, श्री मनोज सुरेश कांबळे यांच्या बेकायदेशीर निवडी केल्या. या सर्व प्रकरणात श्री नारायण कोंडीबा चव्हाण यांची मूळ सही मोडी लिपीमध्ये असताना सुद्धा त्यांची सही मराठीत केली असा आरोप करून स-, त्यासंबंधी लेखी म्हणणे सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्यापुढे सादर केलेले आहे. सदरच्या प्रकारानंतर श्री नारायण कोंडीबा चव्हाण यांनी हरकत घेतल्या घेतलेल्या असून ते हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. याच देवस्थान जमिनीच्या मिळकतीवर सन दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र सहकार सरकारमार्फत अधिसूचना काढून त्या मिळकतीवर औद्योगिक क्षेत्रासाठी संपादन असा शेरा मारण्यात आलेला आहे. सदर हस्तांतरासाठी आधी अद्यापपर्यंत मान्य धर्मादाय आयुक्त यांच्याकडून कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही.
त्या संदर्भात आमचे मुद्दे आहेत. हे मुद्दे आमचे ग्रामपंचायतीचे आहेत. बरं, बोला ना. ते त्याच्यापेक्षा वेगळं काय तर ते बोलणार, त्यांना माहिती आहे.
नाही, हुंड्यावर चर्चा झाली. या संदर्भातच आपण बोलणार ना. हं?
हा, बोलू. आता विषय असा आहे की ह्या जमिनी ज्या आम्हाला भेटल्या त्या श्रीमंत विजयसिंह राजे नाईक निंबाळकर यांच्यातर्फे आनंद केसकर यांनी दस्त करून या गावकऱ्यांना दिल्या. त्यावेळेस गावातली कुटुंब होते एकोणीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस कुटुंबांना चारशे वीस रुपये ह्या जमिनी त्यांनी दिल्या. जमिनी दिल्यानंतर एकोणीसशे साठ पासून साधारणतः ब्याऐंशी पर्यंत हे जमिनी ही हे सत्तेचाळीस कुटुंबच म्हणजे वहिवटत होते. त्याच्यानंतर काही आपले सिलिंगचे कायदे आले, बरेच काय झालं. त्याच्यामुळे ह्या लोकांनी देवस्थानची फक्त एक मंदिर होतं एवढंच मर्यादित होतं देवस्थान. या लोकांनी देवस्थानच्या नावाने आपल्या जमिनी ह्या करून टाकल्या सगळ्यांनी. आतापर्यंत लेटेस्ट मला वाटतं दोन हजार बारा पंधरापर्यंत ज्या कोणी केलं होतं त्या लोकांनी सुद्धा जाऊन देवस्थानच्या नावाने जमिनी करून टाकलेले, त्यांचे हिस्सेचे राहिलेले. मग असं असताना ब्याऐंशीला ट्रस्ट झाली. ट्रस्ट झाल्यानंतर आता त्यावेळेचे जे काही स्थानिक लोक होते त्यांना थोडं आपल्या गावच्या म्हणजे ट्रस्टीचा हे व्हावं, हे दस्तक आहे, तुम्हाला पाहिजे तर मी नंतर देऊ शकतो की आपल्या देवस्थानचा विकास होईल त्या हिशोबाने यांनी विश्व हिंदू परिषदेला दिलं चालवायला की बाबा तुम्ही ट्रस्टीचा कारभार आमचा व्यवस्थितपणे चालवा असं. आणि एक मॅनेजिंग डायरेक्टर ट्रस्टी म्हणून गणेश गोविंद पुजारी यांची नेमणूक केली होती, जे देवाची पूजा अर्चा करायची. त्यांनी विश्व हिंदू परिषदेला दिल्यानंतरनं काही काळ दोन हजार दहापर्यंत त्यांनी कारभार केला. साधारण ब्याण्णवच्या दरम्यान त्यांच्याकडे दिलेले, ब्याण्णवपर्यंत गावकऱ्यांनी स्वतःच कारभार केला त्याचा. मग दोन हजार दहाला हे जे नवीन ट्रस्टी आले त्यांच्याकडून खूप अपेक्षा होती गावाला, पण दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पंधरा वर्षामध्ये त्यांच्याकडून देवस्थानसाठी एक वीट लावण्याचंही काम झालं नाही. कोणतंही विकास काम त्यांच्याकडून देवस्थानचं झालेलं नाही. नाईकबोमवाडी कार्यक्षेत्र आहे देवस्थानचं, नाईकबोमवाडीमध्ये ह्यांच्याकडून कोणतंही विकास काम करण्यात आलेलं नाही, देवस्थानचाही नाही विषय. आणि महत्त्वाचं त्याच्यामध्ये जे काही घटना घडली आहे, मोडीलिपीत बाबांची सही असताना त्यांची मराठीत सही करून त्याचे काय आहे तेही तुम्हाला मी देईल पुरावे की मराठीत त्यांची सही करून ते तिकडे फेरफार करण्यात आलं. ही धर्मादाय आयुक्ताचं एकोणीसशे ब्याण्णवचं पत्र आहे, म्हणजे त्यांची नियमावली. याच्यात आहे ना आमच्या गावातील त्यावेळेस एकोणीसशे शहाऐंशीला गाव वेगळं झालं, निंबळक गाव होतं. निंबळक गावातले काय बरं फलटण तालुक्यातून तर आपल्याला घ्यायचेच होते. टोटल पंधरा जण बॉडीवरती होते. अध्यक्ष ते धर्मराज अर्जुनराव तेली अध्यक्ष होते. पंधरा जण जे आहेत ते संचालक बॉडीमध्ये होते ही लोक. त्यावेळेस धर्मादाय आयुक्तांनी सांगितलं की विश्वस्तांची नेमणूक फलटण तालुक्यातील सभासदामधून दर पाच वर्षांनी करायची. ऍक्च्युली त्याच्या आधी आमच्याकडे ग्रामस्थांमधून ग्रामसभेमधून तीन वर्षाला हे निवड होत होत्या, पण हे यांच्या ह्याच्यानंतर सभासद फलटण तालुक्यातील असतील त्यांच्याकडून करायचे. आता असं असताना ही ही जी लोक ह्यातली हयात आहेत अद्याप लोक, हे संचालक बॉडी एकोणीसशे ब्याण्णवची, ही पंधरा लोकातली बहुतांश एक आठ ते दहा लोक अजून हयात आहेत. आता ही सर्व सभासद होते म्हणून बॉडीत गेले, बरोबर. दोन हजार दहाला गणेश गोविंद काका पुजारी यांनी ह्या एका दोन तीन मंडळींना सभासद करून घेतलं, त्यांना अधिकार होता तो आजीव सभासद करून घेतलं त्यांना. त्यांनी त्याच्यानंतर दोन हजार पंधराला ही नवीन बॉडीची नंतर नाव वाचली त्यांनी, जे कोण आहेत जयकुमार शिंदे वगैरे कोणते आता मेन त्यांनी कांबळे वगैरे खिलारे कांबळे, त्यांना दोन हजार पंधराला त्यांनी जी सभासद करून घेतलं आणि बॉडीमध्ये घेतलं, सभासद केलं म्हणण्यापेक्षा बॉडीमध्ये घेतलं, हेच मुळात तुम्हाला सांगतो हे घटनेला धरून नाही, हे आपल्या ट्रस्टीच्या घटनेला धरूनच मुळात ह्या लोकांच्या निवडी झालेल्या नाही, कारण हे सभासद नाहीतच. बरं, ह्यांनी दोन हजार पंधराला एक मिनिट तुम्हाला दाखवतो, सभासदांची यादी ह्यांच्या आमच्या हाताला लागली की सभासद किती आहेत, तर दोन हजाराच्या यादीत ह्यांच्या सभासद दिसतात अकरा. मग आमच्या बॉडीतले जे पहिले संचालक मंडळात होते ते सभासद आजीव सभासद गेले कुठे? ज्यांनी सत्तेचाळीस कुटुंबांनी ह्या ट्रस्टीला जमिनी दिल्या ते आजीव सभासद होते, त्यांच्या घरातल्या ह्या व्यक्ती गेल्या कुठे? याचं त्यांनी उत्तर द्यावं, कारण हे अकरा सभासद दाखवलेत आणि हेच बॉडी सभासद तेच बॉडी, म्हणजे आमचे टोटल जवळजवळ आता त्याच्यानंतर एवढं सगळं करण्याचं की एक अपेक्षा होती की माणूस आपल्या तालुक्यातला आहे, काहीतरी विकास करेल. अद्याप आमचं गाव पाण्यापासून वंचित आहे. दोन वर्षापूर्वी निवडणुकीच्या आधी त्यांनी पत्रकं वाटली की आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आता होऊन जाईल, झाले आम्ही हे सगळं. कुठल्याही कुठल्याही विकास काम गावामध्ये केलं नाही. एक खासदार फंडातून आमच्या गावामध्ये त्यांनी एक वाचनालयाच्या इमारतीला निधी दिला पाच लाख, ते अजून त्याचं तुम्हाला लोकार्पण झालेलं नाही. ही परिस्थिती आहे. सभासद आमचे गेले कुठं? ट्रस्टीचे सभासद जे आहेत ते अजून हयात आहेत. मुळात ह्या सत्तेचाळीस कुटुंबातूनच ट्रस्टीवरती आजीव सभासद हे आताही पाहिजेत. मग ते सभासदांची यादी गेली कुठं? आता हे कच्चे आपल्याकडे लेखी पुरावा म्हटलं तर, आणि हे त्यांच्या सही आहेत सभासद जे आहेत त्यांच्या, हे सभासद त्यांनी घालवले कुठं? आणि त्याच्यानंतर ना दोन हजार एकोणीस वीस ला आपला आळंदी पंढरपूर रोड चालू झाला. ट्रस्टीच्या जागेमध्ये काही विकास कामं करायची काही नाही करायची, धर्मादाय आयुक्तांनी उद्दिष्ट दिलेले असतात, धर्मादाय आयुक्त उद्दिष्ट देत आहे, उद्दिष्ट आहेत सव्वीस, ही ट्रस्टींना धर्मादाय आयुक्तांनी दिलेली उद्दिष्ट आहेत सव्वीस, की तुम्ही ह्या ट्रस्टीच्या माध्यमातून काय कामं केली पाहिजेत. ह्या सव्वीस उद्दिष्टामध्ये यातलं एकही काम नाही करता ह्याच्या व्यतिरिक्त हे कामं करतात. ट्रस्टीची जागा खडी क्रशरसाठी दिली आर के सी कंपनीला, त्याच्यानंतर आता शिवसमर्थ कन्स्ट्रक्शनवाला तिथे येऊन काम करतोय. ह्या ट्रस्टीच्या जागेमध्ये ह्यांचे प्लॅन पडलेत, आर एफ सी प्लॅन वगैरे. त्या आर के ज्यावेळेस खडी क्रशरसाठी दिली त्याच वेळेस गावाने उठाव केला, तो प्रयत्न हाणून पडला, क्रशर बसून दिले नाही, ते क्रशर हलवले. त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की ह्यांचा हेतू ना गावाबद्दल चांगला आहे ना देवाबद्दल चांगला आहे. त्याच्यामुळे आम्ही हा म्हणजे जे काही आज जे आपली पत्रकार परिषद घ्यायचा जे विषय घेतला, आणि ॲक्च्युअली पत्रकार परिषद घ्यायचं खरं कारण पुण्यामध्ये आताच हल्लीच घडलेली घटना आहे की जैन ट्रस्टीबद्दल की अठ्ठेचाळीस तासात त्यांनी एवढा व्यवहार करून सुद्धा फिरले. ज्या गोखले ग्रुपमध्ये मुरलीधर मोहोळ जे आता विद्यमान खासदार आणि मंत्री आहेत, ते त्या गोखले ग्रुपमध्ये पहिले होते, पण जेव्हा खासदार झाले ते बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर त्यांचा नावाचा वापर करत असतील किंवा काही नाही, त्याच्याबद्दल आपल्याला काही जास्त खोलात जायचं नाही. आज आमच्या ह्या बॉडीमध्ये जे आता माजी खासदार आहेत ते बॉडीमध्ये नाहीत, पण जी विद्यमान बॉडी, ह्या विद्यमान बॉडीतले एखाद व्यक्ती सोडला तर बाकीच्या गावातल्या लोकांना कोणालाही माहित नाही की हा व्यक्ती आपल्या ट्रस्टीमध्ये त्याला ओळखतात, असे वैयक्तिक असे गावातल्या लोकांची परिस्थिती आहे. आणि त्या ट्रस्टीच्या जागेमध्ये जे काही आता जे चुकीचे कामं चाललेले आहेत त्या कामामुळे आम्हाला ह्या बॉडी विरोधात आम्हाला तक्रार तर करायची, आम्ही धर्मादाय आयुक्तापर्यंत जाणार आहे, पण त्यांनी गावासाठी काहीच केलं नाही या हिशोबाने आज ही सगळी मंडळी जी आहेत ते आज तुमच्यासमोर आलेले आहेत. आणि तुम्ही आमचा प्रश्न जे आहे तो सगळ्यासमोर मांडावा, ही सगळ्यांची अपेक्षा आहे.
पहिल्यांदा ज्यावेळेस बॉडीवर आली त्यावेळेस तुमच्या सभासदांच्या परवानगी होती का त्याला?
असणार एकोणीसशे ब्याण्णवची गोष्ट आहे आता त्याची.
नाही नाही नाही, ज्यावेळेस हे सगळ्यात पहिल्यांदा दोन हजार
दोन हजार पंधराला आले म्हणताय ना तुम्ही,
हा हा बरोबर.
दहा का पंधराला आले त्यावेळेस तुमच्या संमतीनं आले असतील ना ते?
आता नाही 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 मॅनेजिंग जे हे सदस्य आहेत, मॅनेजिंग ट्रस्टी म्हणून आम्ही गणेश गोविंद पुजारी यांना नेमलं होतं.
मग बर,
गणेश गोविंद पुजारी यांनी ह्या तिघांना ह्या बॉडीवरती घेतलं. ह्या तिघांनी दोन हजार पंधराला ह्या बाकीच्यांना बॉडीमध्ये घेतलं आणि जे आमचे जे मूळ सभासद आहेत ट्रस्टीचे, हे सभासदच गायब करून टाकलेले.
त्यावेळी विरोध का केला नाही तुम्ही?
नाही नाही, तुम्ही धर्मादाय आयुक्तांकडे ह्या विरोधात गेला होता का की बाबा आम्हाला कसं असतं, धर्मा कुठलंही बॉडी नेमताना इलेक्शन होतं, म्हणजे तुमच्या बायलॉजमध्ये तशी घटना असेल ना, किती वर्षाला इलेक्शन करून बॉडी करायची?
त्यावेळेस विरोधात नाही. आता कसं झालंय आता
मॅनेजिंग ट्रस्टीला
पाच वर्ष पाच वर्षाला सभासदाला नोटीस काढावं लागतं, वार्षिक सभा घ्यावी लागते.
मॅनेजिंग मॅनेजिंग ट्रस्टीला पूर्ण अधिकार होते कोणाला ठेवायचं आणि कोणाला कमी करायचं. पण ते मॅनेजिंग ट्रस्टी करायचे काय? समजा मी आहे, मी जर समजा त्यांना अडचण ठरायला लागलो तर मला कमी करायची आणि ह्यांना घ्यायची. हे अडचण करायला लागले ह्यांना कमी करायची आणि ह्यांना घ्यायची. अशी ती मॅनेजिंग ट्रस्टीला आतापर्यंत वापरलेली पॉलिसी दोन हजार पाच नंतर त्यांनी ही सगळी मोनोपॉली वापरली.
तेव्हा तुम्ही
आणि आमचं म्हणणं आमचं म्हणणं असं आहे, एवढी पत्रकार तुम्ही आहे, आमचं म्हणणं एवढंच आहे. आमचं म्हणणं कुठल्याही गोष्टीला विरोध किंवा काही नाही, ग्रामस्थांचा विरोध कशाला नाही, हा फक्त गैरसमज होऊ नये. आमचा विरोध एवढाच आहे की जी सत्तेचाळीस लोकांनी क्षेत्र चारशे पन्नास एकर दिलेलं आहे, हे तुम्हाला तर मान्य आहे. आता तुम्ही सगळे पत्रकार आहे, तुम्ही जर तुमची एखादी प्रॉपर्टी पत्रकारांची जर अशी मोफत दिली तर तुम्ही त्यात असावं अशी तुमची अपेक्षा असणार का नाही? तशी आमची फक्त अपेक्षा आहे.
तेच
मग त्याच त्याच
आणि आम्हाला आमची अपेक्षा अशी आहे की आम्ही जर सत्तेचाळीस जण आमचे जे आहेत त्या प्रत्येक कुटुंबातला एक तरी माणूस त्या विश्वस्त असावा.
बरोबर.
बरोबर आहे.
मला एक
आणि विश्वस्त जर आम्ही नाही तर मग आम्ही एवढं मोठं दान देवस्थानला देऊन आमच्या आमचा ग्रामस्थांचा उपयोग काय?
ही
ज्या ज्या ट्रस्टच्या सभासद आहेत ते त्यांनी ज्या जमिनी ट्रस्टला दान केलं त्या जमिनीचं सध्या आता काय परिस्थिती आहे?
काय आता सध्या तिथं सगळं हे आहे, तिथे औद्योगिक काय तुम्हाला सांगितलं मी एम I D C साठी त्यातली एकशे अठ्ठावन्न एकर क्षेत्र ॲक्वायझिशन झाले.
नवीन बॉडीची इलेक्ट कधी झाली ती? म्हणजे तुमच्या ग्रामस्थांकडनं?
ग्रामस्थांकडनं नवीन बॉडीची झालीच नाही. एक मॅनेजिंग ट्रस्टी जे होते त्यांना अधिकार काय होता की बाबा ट्रस्टी देवासाठी जे काय तुम्हाला काय चांगलं करता येत असेल त्यांनी त्याच हिशोबाने विश्व हिंदू परिषदेला बी दिली होती चालवायला, त्यांच्याकडून काढून त्यांनी ह्यांच्याकडून चालवायला दिली. चालवायला देत असताना ह्या दोन तीन मंडळी त्यांनी ट्रस्टीच्या बॉडीवरती घेतलं.
ते कायदेशीर होतं का?
कायद्याला धरून नाहीच आहे ते.
तेच विचारतोय.
आणि किती किती साली किती साली घेतलं?
दोन हजार दहाला.
दोन हजार दहाला. मग दोन हजार दहा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत एवढा मोठा पंधरा वर्षाचा कालावधी गेला, तर त्या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये कुठंच आपल्याकडनं आवाज उठवला गेला का? तुम्ही कुठं तक्रार केली का?
ते तर आम्ही तुम्हाला सांगतोय ना, पत्रकारांना आम्ही तेच सांगतोय की आवाज उठवण्याचा विषय नाही आला. आवाज उठवला की आवाज
तसं नाही, तुम्ही धर्मादाय आयुक्त आजीव सभासदाला धर्मादाय आयुक्ताकडे अपील करायचा अधिकार असतो.
केलाय ना आम्ही अपील.
मग तेच विचारतो, कधी केलेलं आहे?
अपील अपील तुम्ही कधी केलंय?
दोन हजार
काय जायचं
मग ते आता काय स्टेटस आहे त्याचं?
अपील किती तारीख आहे?
अपील प्रलंबित आहे अद्याप.
केलं कधी तुम्ही?
जात नाही.
दाखल कधी केलं?
एकोणीसला ना.
नाही नाही,
तुम्ही अपील कधी केलं?
आहे तुम्हाला द्यायला आहे.
किती एकर जमीन दिली तुम्ही देवस्थानला? किती एकर जमीन वर्ग केली?
चारशे छत्तीस एकर सगळ्या लोकांचे.
सत्तेचाळीस जणांची.
ती बी अशी आहे बरं का?
ते वर्ग एक होती का वर्ग दोन होती जमीन?
ती बी अशी जमीन आहे. पूर्वी जुनं गाव होतं, दोन लोक होती, बाहेर स्वयंपाक करायचे.
त्यांचं वारस नाही तेवढे.
हा, हा.
आज जुन्या गावात लोक बाहेर स्वयंपाक करायची आणि जुन्या गावाचं वर्गणी करून तो रुपया दोन रुपये चांदी रोप होतं. हां, आणि लोक पैसे गरीब होते लोक, ते पैसे त्याच्यामध्ये दाटी गावात लोक गावकऱ्यांनी मेन घेतले, त्याचे घेतले हा चारशे साठ रुपयाला खरेदी घेतली, चारशे साठ रुपयाला ही जमीन तारखेला चार ऑग ऑगस्ट एकोणीसशे साठला. गरीब लोकांनी पैसे काही तर करून हे करून कपडे अंगात मिळत नव्हते लोकांना, पैसे दिलं आणि मग सगळ्या लोकांनी मिळून खरेदी खरेदी केली आणि त्याची अवस्था केली झाली.
नाही, वर्ग एक होती का वर्ग दोन होती जमीन?
लय गरीब लोक भयंकर.
जमीन वर्ग एक होती का दोन होती तुमची
काय
वर्ग दोन आहे.
जमीन?
वर्ग दोन, हां
इनाम वर्ग तीन होती. आता काय इनाम वर्ग तीन आहे का?
वर्ग एक होती ते वर्ग दोन झाली आता.
वर्ग दोन झाली. हां
आता शेरा काय इथं रक्कममध्ये?
वर्ग दोन.
वर्ग दोन.
इनाम वर्ग तीन असेल ना?
हा,
तुम्ही ट्रस्टला वर्ग केली ना जमीन नंतर, इनाम
हो, वर्ग
इतकी परिस्थिती खराब आहे, लोक अक्षरशः डोळ्या रडतात, ज्या मागली आठवण काढली म्हणजे जे वारसदार
वर्ग असेल ना आता?
नाही नाही
वारसदार म्हणून केलेच नाही यांनी.
नाही नाही त्यांचा जे मेन प्रश्न आहे ना त्यांना आपण उत्तर दिले.
हां पहिलं मूळ सांगितलेलं हो, बरोबर ना?
नाही, जमीन ज्यावेळी हस्तांतरित केली तर रडतात कसं म्हणताय तुम्ही आता त्यावेळी?
हां काय
जमीन हस्तांतरित केली तुम्ही.
ते नंतर केलं हो. चार एकोणीस साठला खरेदी केली, गावाने केली. हे गावाचा देवा संबंध नाही, हे गावाने देवासाठी ती करून टाकलं बोला महाराजांना काय ते विकास करेल.
ते ट्रस्ट ट्रस्टमध्ये ही
पब्लिक ट्रस्ट केली, पब्लिक.
थांबा थांबा, विषय विषय जाऊ दे.
ट्रस्टमध्ये बाहेरची मंडळी किती साली आली?
कुठली?
ट्रस्टमध्ये बाहेरची मंडळी किती साली आली तुमच्या म्हणण्यानुसार?
साधारण दोन हजार दहाच्या दरम्यान आले.
दोन हजार दहाच्या दरम्यान आली. दोन हजार दहा पासून दोन हजार पंचवीस जवळपास पंधरा वर्षाचा कालावधी, यात वेगवेगळ्या गोष्टी होत्या.
हा हा
तर तुम्ही शासकीय दरबारी कुठं कुठं तुम्हाला न्याय मिळण्यासाठी मागणी केली?
त्याच्यावरती येतो. हा, त्याच्यासाठी सांगतो तुम्हाला. दोन हजार दहाला ही मंडळी आल्यानंतर ना ट्रस्टीमध्ये काही लोकांनी गावातल्या दबावापोटी त्यांच्या विरोधात कुठेही कारवाईला गेली नाही दोन हजार दहाला. आणि दोन हजार पंधराच्या दरम्यान परत ही नवीन मंडळी तरी कोणी दबावापोटी कोणी कारवाईला गेली नाहीत किंवा वैयक्तिक काही गोष्टी असतील. आज विरोधात पडायचं कारण तुम्हाला सांगायचंय आम्हाला, लोक त्यावेळेस का कारवाईला मध्ये बाहेर पडले नाही तर आज का पडले ह्याचं कारण सांगायसाठी आज ऍक्च्युअली पत्रकार परिषद घेतलेली. तुम्ही तुम्ही हा विषय मुद्दा लक्षात घ्या की त्यावेळेस का नाहीत पडले, त्याला काही दबाव असेल वैयक्तिक असेल. त्यावेळेस आम्ही लहान होतो, आमचा काय त्यावेळेस एवढं त्या विषयाबद्दल आम्हाला जास्ती ज्ञान नव्हतं. पण आज बाहेर पडण्याचं कारण सांगायसाठी आम्ही आज तुम्हाला बोलवलेलं आहे की आज त्या ट्रस्टीच्या जागेमध्ये जे काही प्रकार चाललाय, जे काय त्याच्यावरती त्याच्यामध्ये जे काय तुम्हाला सांगतो की व्यवसाय चालू आहेत ते आरसीएमचे वगैरे, हे चुकीचं दिसतंय आणि ते आम्हाला कोणालाही विचारात घेत नाहीत गावातल्या लोकांना. हा आमचा मुख्य प्रश्न आहे, म्हणून आज आम्ही विरोधासाठी बाहेर पडलो.
ते व्यवसायाचं कधीपासून सुरू झाले तुमच्या इथं?
साधारणतः दोन हजार बावीस दोन हजार बावीस पासून जोपर्यंत आपला आळंदी पंढरपूर हायवे चालू झाला तेव्हापासून.
बरं.
ह्या लोकांवरती दबाव किंवा भीतीपोटी त्यावेळेस लोक नसतील बाहेर पडले विरोध करायला किंवा काही
व्यवस्थित सांगा.
नाही, दोन हजार बावीस साली तुमच्या
काय झालं ते उलगडा झाला पाहिजे ना.
दोन हजार बावीस साली तुमच्या त्या जमिनींवर व्यवसाय सुरू झाला, तरी तीन वर्षाचा कालावधी फार मोठा आहे.
आम्ही ऍक्च्युली त्यावेळेस त्यांनी खडी क्रशर वगैरे उभा केले, आम्ही विरोध केला त्या लोकांना. आमच्या विरोधाला म्हणजे त्यांनी थोडक्यात कुठेतरी हे देऊन त्यांनी ते खडी क्रशर उचलले. राहिले आरसीएमचे प्लांट वगैरे हे काय राहिले त्या क्षेत्रावरती. आता प्लांटवरती राहिल्यानंतर कसं होतं की गाव म्हणून ज्यावेळेस आपण सगळेजण बैठक घेतो, बसतो की देवस्थानसाठी चाललेला आहे, पंढरपूरला रस्ता चाललेला आहे, तर आता बाकी गोष्टीला आपण विरोध करण्यात काही अर्थ नाही म्हणून कोणी कायदेशीर प्रक्रियेत अद्यापर्यंत कोणी गेलेलं नाही या विषयामध्ये. आता महत्वाचा विषय काय आहे की यांनी कागदोपत्री खोटे नाटे कसे केलेले हे बाबा एकटेच लढतात आज. यांची सही मोडी लिपीमध्ये, मोडी लिपीमध्ये असताना जागोजागी यांच्या परस्पर कुठे त्यांच्या वार्षिक सभा लावल्या असतील, कुठे घेतल्या माहीत नाहीत. आणि त्या सभेमध्ये यांनी ना को चव्हाण अशा मराठीमध्ये सह्या करून त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्यांचा अगदी बॉडीतून सुद्धा त्यांना बेदखल त्यांची खोटी नाटी सही करून घेतलेली.
ट्रस्टी होते का?
हा ट्रस्टी आहेत, संचालक बॉडीमध्ये होते ते, विद्यमान दोन हजार दहाच्या बॉडीमध्ये येते.
उपाध्यक्ष होतं.
बाबा, तुम्ही बोला की काय तुमचं म्हणणं मांडा.
सांगा ना.
आमचं म्हणणं काय आहे, हा ह्या गेलेल्या जमिनी आहे, आमची आम्हाला परत मिळायचं आहे एवढी अपेक्षा आहे.
खाली उठा.
तुमची सही खोटी केली म्हणते ती.
हो.
हा?
हो, मोडी.
तुमची मोडीतली होती का?
हो.
आणि त्यांनी मराठीत केली.
मराठी.
अजून बी तुम्ही मोडीतनच करता वैसे?
हो.
सातवी पास आहेत शिक्षण त्यांचं.
आता हे जे क्षेत्र आहे ना तुम्ही दिलेलं, त्यापैकी किती क्ष- क्षेत्रावर एम I D सीचा शिक्का पडला?
साधारणतः एकशे अठ्ठावन्न तीन सातबारे तर माझ्याकडे पाहिजे तर मी तुम्हाला दाखवायला देऊ शकतो की सातबारे आणि ऍक्च्युली या शिक्के पडलेत. आता ऍक्च्युली कसं होतं की एम I D C येते, आपल्या तालुक्यामध्ये येते, लोकांना रोजगार मिळणार, ह्या सगळ्या गोष्टी आपण एक्सेप्ट करतोय. आमच्या गावातील काही लोक असे आहेत की स्वतःहून अर्ज करून आले की आमच्या जमिनी काय एम I D सीला. मग असे लोक असताना तुम्ही ह्या ट्रस्टीची जमीन देण्याचा घाटका घालताय, हाही आमचा मेन प्रश्न आहे. लोक स्वतःहून द्यायला तयार आहेत, स्वतः अर्ज केलेत लोकांनी जाऊन आयुक्तालयात किंवा त्या जिल्हाधिकाऱ्यांना की आमच्या जमिनी घ्या तुम्ही ट्रस्ट एम I D C साठी. पण नायगमवाडीतून एम I D सीला कोणाचाही विरोध नाही आणि विरोध करण्याचं काही कारणही नाही.
जेव्हा एम I D C वर शिक्के पडायचे असतील त्याच्या आधी अं, काही ना काहीतरी नोटीस वगैरे अं, गावकऱ्यांना
दोन हजार एकोणीसला कोरोना काळातच ते सगळं केलं. सगळं लॉकडाऊन असताना ते बाहेर अं, इथं बसून केलं प्रांताच्या कार्यालयात आणि अजिबात काही कोणाला कळलं नाही.
कोणतीही नोटीस नाही.
ट्रस्टच्या जमिनीवर पण एम I D सीचे शिक्के आहेत.
आहेत शिक्के आहेत.
हा? ट्रस्टच्या जमिनीवर.
दोन हजार एकोणीसला.
होय साहेब.
दोन हजार एकोणीसला शिक्के पडले लॉकडाऊन असताना.
लोकांनी ही तक्रारी सुरू झाल्या का मग?
नाही नाही नाही, दराचा विषयच नाही.
मग?
गावातल्या ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत किंवा ज्याच्यावर शिक्के पडलेले आहेत ज्या वैयक्तिक जमिनीवरती, त्यातला इथे एकही व्यक्ती नाही.
जमिनीला दर एवढा निघाला म्हणून विरोध करण्याचा विषय नाही. ही जी ट्रस्टीच्या जमिनीवरती शिक्के पडलेले आहेत आणि जे काही सध्या चाललेलं आहे ते त्यांच्या विषयावरती आपल्याला पत्रकार परिषद घ्यायची होती, हा विषय. बाकी काही त्या एम I D सीला दर एवढा भेटला वगैरे लोकां
तत्कालीन तत्कालीन प्रांताधिकारी शिवाजी जगताप यांनी तुमच्या नाईकबोमवाडीमध्ये सुरुवातीला एक बैठक घेतली होती.
हा.
त्या बैठकीला यातलं कोण कोण हजर होतं?
जगतापांच्या बैठकीला कदाचित मी होतो.
त्यावेळी त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला होता की इथं जी जमीन आहे तुमच्या तातमगिरी देवस्थान ट्रस्टची, त्याचे जे लोक आहेत आत्ताचे, म्हणजे आता तुम्ही जयकुमार शिंदेचं नाव घेतलं किंवा मनोज अशी काही ठराविक नावं घेतली, तर हे जे आहेत यांच्या पूर्वी नावचे सातबारे आहेत का याची खात्री केली का?
मग त्यांच्या नावचे नाहीत सातबारे.
कोणाचे? हा, मग ज्याच्या नावचे सातबारे नाही त्याला जमीन खरेदी करता येत नाही, त्याच्यावर तुम्ही तक्रार का केली नाही आता?
सातबारे ना ते ट्रस्टीवरती आहेत, ते गावातले शेतकरी वगैरे असं काही विषयच नाही त्यांचा. नाईकबोमवाडीची ह्या जे आता जी बॉडीज आहेत त्यांचं नाईकबोमवाडीमध्ये कुठलंही क्षेत्र नाही, काही नाही. एक तालुक्यातून ट्रस्टीवरती घ्यायचे सभासद किंवा ट्रस्टी बनवायची, ह्या अनुषंगाने हे लोकांना बॉडीवरती घेतलेले आहे. पण ते आमचं असं म्हणणं आहे की एकोणीसशे ब्याण्णवला जी आमची ट्रस्टीमध्ये जी बॉडी होती त्यातले लोक आजही जिवंत आहेत, ते लोक सभासद नाहीत, ते सभासद म्हणून दाखवलेले नाहीत. त्यांचं सभासद पद त्यांना कुठलाही अर्ज वगैरे देऊन कमी केलेलं नाही. मग ते असं असताना त्यांना कुठल्याही प्रकारचे अद्याप नोटीस नाही आलेली लोकांना की जे ट्रस्टीमध्ये एकोणीसशे ब्याण्णवच्या ट्रस्टीमध्ये जे काय बॉडीमध्ये होते त्या लोकांना कधीही नवीन बॉडीकडून हे लेटर आलं नाही की तुम्हाला आम्ही ह्या ह्याच्यातून सभासद तुमचं ह्या ह्या कारणाने रद्द करतो. कारण सभासद पद रद्द करण्याची बी कारणं आहेत.
या
तो व्यसनाधीन झाला, तो त्याच्यावरती काही फौजदारी झाली, दिवाणी झाले, हे कारण आहेत. हे असं असेल तर त्या ट्रस्टीच्या अध्यक्षांना वगैरे त्या गोष्टी करण्याचा अधिकार आहे, पण ते करण्यासाठी त्यांना जर ते तसं नसेल तर त्यांना ही सभा लावावी लागेल सभासदांची. मुळात सभासदच ठेवले नाहीत त्यांनी ट्रस्टीवरती.
तुमचा विरोध तुमचं
या याबाबत तुम्ही सभास सभासदांच्या वतीनं ट्रस्टकडे मागणी केली का आणि धर्मादाय आयुक्ताकडे मागणी केलेली आहे का? ट्रस्टकडे तरी तुम्ही लेखी पाठपुरावा केलाय किंवा कुठंतरी कायदेशीररित्या?
त्या त्याच विषयाकडे येतो. याच्याबद्दल ट्रस्टीबद्दल किंवा त्याच्या नियमावलीबद्दल आम्हाला ह्या काही गोष्टीची काहीच कल्पना नव्हती. हल्ली जे जैन ट्रस्टीचा जे विषय निघाला त्याच्यातून लोकांचं असं मत झालं की आपण आपल्या ट्रस्टीसाठी आता लढायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला पुढं चाल करायचं, हा विषय.
म्हणजे तुमचा विरोध हा अ, जे ट्रस्टची जमीन आहे त्या जमिनीवर एम I D सीचे शिक्के पडले त्याला विरोध आहे का कशाला विरोध?
एम I D C शिक्के पडले त्यालाही विरोध आहे. ज्या जिथं तुम्हाला लोक द्यायला तयार आहेत समोर, तुम्ही त्यांच्या जमिनी घेणार. तुम्ही ट्रस्टीची बरं ट्रस्टीचे शिक्के पडलेले आहेत की ज्या अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी शिक्के टाकले त्यांनी धर्मादाय आयुक्ताकडून परवानगी घेतली का की बाबा हे तुम्ही ट्रस्टीच्या जमिनीवरती अधिग्रहण करण्यासाठी मी तत्वता मान्यता देतो, शिक्के टाकतो. त्यांच्याकडे
तुम्ही हे एम I D C कडनं, धर्मादाय आयुक्ताकडनं किंवा प्रांत ऑफिसमधनं तुम्ही कुठनंही माहिती घेतलेली आहे का की ह्याच्या कुठं पाठपुरावा झालाय का, कुठं लेखी परवानगी आली आहे का, ट्रस्टनी परवानगी दिली आहे का, ट्रस्टची सभा झाली आहे का?
नाही नाही नाही
धर्मादाय आयुक्तालयाचं जे आहे का नाही की त्यांची जी काही नियमावली आहे ट्रस्टी संदर्भात ही माहिती आम्ही आता काल परवा घेतलेली. आमच्याकडे वेळ आम्हाला खूप कमी भेटला, कारण हा विषय जैन ट्रस्टीचा झाल्यानंतर आम्हाला ह्या चार आठ दिवसामध्ये आम्ही ह्या गोष्टीला कडे वळलो की आपल्याला आपल्या जमिनीसाठी, कारण ती जरी ट्रस्टी देव आमचा आहे आणि देवाला लोकांनी आजही जर चार पाच वर्षापूर्वीपर्यंत जमिनीचे भाव एवढे वाढलेले असताना लोक जर का देवाच्या नावाने जाऊन देत असतील गावातले स्थानिक ज्यांच्या नावाची देण्याची बाकी होती त्या लोकांनी आता ह्या पाच सात वर्षापूर्वी दिलेली असेल तर आमची त्या देवावरती श्रद्धा आहे आणि त्या देवाच्या क्षेत्रामध्ये विकास कामं व्हावेत आणि ते जर करण्यासाठी हे लोक पात्र नसतील तर ह्यांना ट्रस्टीवरती राहण्याचा काही अधिकार नाही.
तुम्हाला देव
मुळात त्यांचा ट्रस्टीसाठी काही योगदानच नाही, आमचं असं मत झालंय.
तुम्हाला देवाच्या म्हणजे ट्रस्टची जी जमीन आहे त्या जमिनीवर एम I D C नको आहे किंवा एम I D सीची शिक्के नको आहे?
नाही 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 तसं नाही तसं नाही तसं नाही.
देवस्थानच्या
एम I D C व्हायला कोणाचा विरोध नाही.
देवस्थानच्या जमिनीवर
फक्त देवस्थानची जमीन देवस्थानला राहावी आणि त्या ट्रस्टवर
देवस्थानच्या एक थांब दोन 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 दोन
मी
गावातली पंच कमिटी असावी.
देवस्थानच्या जमिनीवरती एम I D C औद्योगिक वसाहती वगैरे उभाराव्यात असं जर ह्या शासनाचं जर का धोरण असेल किंवा पूर्ण आपलं राज्य सरकार असो केंद्र सरकारला जर देवस्थानच्या जमिनी घेऊन त्याच्यावर जर विकास करायचा असेल तर अवश्य त्यांनी विकास करा, आमचं काही मत नाही. पण तसं नियमात बसत नाही.
म्हणजे देव
ट्रस्टीच्या जागेमध्ये तुम्ही औद्योगिक वसाहतीसाठी तुम्ही तुम्ही अधिग्रहण आतापर्यंत केलेलं नाही आणि जर का तसं जर काही नवीन कायदा झाला असेल तर त्याच्याबद्दल आम्हाला काही माहित नाही.
नाही नाही असा कुठला आता नवीन झाला असला नाही, पण असा कुठला कायदा अस्तित्वात आहे का की देवस्थानच्या जमिनीवर एम I D C होऊ नये किंवा एम I D C ला परवानगी नाही?
आता ते त्याची माहिती तुम्ही घ्या, याची माहिती आपण घ्या.
आता तुम्ही जर प्रेसमध्ये बोलताय म्हटलं तुम्ही उत्तर
प्रश्न कायद्याबद्दल बोलतो तर कायद्याचं ज्ञान आम्हाला नाही.
तुम्हीच आता विषय काढला,
तुम्ही काय बोलताय साहेब की असा कुठला कायदा आहे का मला तुम्ही प्रश्न करताय? मुळात अशा
तुम्हाला माहीत आहे का?
बर, कायदा माहीत नसेल तुम्हाला तर तुम्ही कुठल्या बरं साहेब, कायदा माहीत नसेल तुम्हाला तर तुम्ही कुठल्या वकिलाचा सल्ला घेऊन कोर्टात जाणार आहात का ह्या प्रकरणात?
कदाचित नाहीये, आम्हाला माहिती नाही. तुम्ही असं माहि असेल तुमच्या लक्ष हा हा नक्की निश्चित जाणार आहे, निश्चित आम्ही कोर्टातच जाणार आहे या विषयावर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.